मुंबई रेल्वेचे सल्लागार समिती सदस्यांची बैठक मुंबई येथे संपन्न. मध्य रेल्वेचे एकशे सव्वीसवे क्षेत्रीय सल्लागार समितीची बैठक मुंबई येथे मध्य रेल्वे महाप्रबंधक धरमवीर मीना यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये सांगली, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने गांधीनगर, रुकडी व ताकारी येथे कोयना व महाराष्ट्र एक्सप्रेसला थांबे देण्याचे ठरले. त्याचप्रमाणे कोल्हापूर अहमदाबाद एक्सप्रेस व हुबळी पुणे वंदे भारतला कराड येथे थांबा देण्याचं प्रस्तावित करण्यात आले. ह्याचवेळी येणाऱ्या आषाढ आषाढी एकादशीसाठी कोल्हापूरहून पंढरपूरला विशेष गाड्या सोडणार असल्याचं सांगितले. कोल्हापूर पुणे सह्याद्री एक्सप्रेसचा विशेष दर्जा काढून सर्वसाधारण आकारणी करण्याचे ठरले ठरले आहे. लवकरच सकाळच्या सत्रामध्ये कोल्हापूर कलबुर्गी एक्सप्रेस गाडी सुरू करण्यासंबंधित प्रस्ताव असल्याचं सांगण्यात आले. त्याचबरोबर कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस सकाळी लवकर सोडण्यात येणार असल्याचंही रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितले. सा सांगली परळी एक्सप्रेस सध्या डेमू धावतो डेमो धावतो, त्याऐवजी I C F कोचनं सोडण्याचा मागणीचा प्रस्ताव मान्य करण्यात आला. ह्यावेळी मध्य रेल्वे क्षेत्र सल्लागार समिती सदस्य शिवनाथ बियानी, किशोर बोरावत, गोपाळ तिवारी व गजाधर मना मानधना उपस्थित होते. महाराष्ट्र व कोयना एक्सप्रेस वालिवडे गांधीनगर रेल्वे स्थानकांवर थांबणार.